नमस्कार, मी Manjusha Kelkar. हबप अलकाताई मुतालिक यांच्या भागवत कथा यज्ञाचा आज दिवस दुसरा. आदौ देवकी देव गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्रया भारततैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. आजचा दिवस दुसरा, खूप सुंदर दिवस होता. 24 अवतार कार्यापर्यंतची कथा आज सांगितली अलकाताईंनी. मंगलाचरणाचा अर्थ काय ह्यापासून आजच्या दिवसाची सुरुवात झाली. मंगलाचरणाचा अर्थ आता ज्या परमात्म्यामुळे उत्पत्ती, स्थिती आणि लय घडतं तो त्याच्या आतमध्येच आहे, पण तरी तो भिन्न आहे. आणि सत्व, रज, तम हे तीन गुणांच्या साह्याने भगवंतांनी सृष्टीचा निर्माण केला आणि ती भासायमान आहे. आणि कथा अशी सांगितली की विधात्याने एक दिवस अशीच गमतीदार कथा की विधात्याने सृष्टीचं जेव्हा निर्माण केलं त्यानंतर एक दिवस सगळ्या देवतांची सभा भरली. म्हणे की आपण कुठे जाऊन राहायला पाहिजे, कारण काय तर हा मानव जो आहे ना तो सारखा काही ना काही आपल्याला मागतच असतो. मग इथे राहूयात का तिथे राहूयात का असा विचार केल्यानंतर सगळे म्हणाले पण मानवाला जी बुद्धी दिली आहे आपणच, त्या बुद्धीमुळे तो आपला कुठेही शोध घेऊ शकतो. मग चला एक काम करूया, आपण जाऊन त्याच्या अंतःकरणातच राहूया, कारण तो कधीच तिथे आपला शोध घेणार नाही. असो गमतीचा भाग, पण खरंच आपण जर आपल्याच अंतरंगात शोधून पाहिलं तर परमात्माचा वास तिथेच आहे. त्यानंतर सांगितलं की शाप जो मिळाला होता ज्याच्यामुळे ही सगळी भागवताची कथा सांगितली गेली, तर तक्षक आता निघाला दंश करायला राजा परीक्षिताला. आणि तेव्हा जात असताना अरण्यात त्याला ऋषी कश्यप पण भेटले. ते दोघांनी एकमेकांना विचारलं तुम्ही कुठे चाललात? तक्षक म्हणाला मी दंश करायला चाललो, कारण विप्राने दिलेला शाप जो आहे तो सत्य झाला पाहिजे. कश्यपाला त्यांनी विचारलं, कश्यप म्हणाले मी त्याला वाचवायला चाललो, कारण एवढा चांगला राजा माझ्या मते नाही गेला पाहिजे.
तर त्यांनी म्हटलं की चला आपण परीक्षा घेऊ म्हणे, कसं वाचवणार, माझं विष तर फार स्ट्रॉंग असतं आणि त्याची कोणाचकडे तोड नाहीये. तर कश्यप ऋषी म्हणाले की मी मंत्र सामर्थ्याने त्यांना वाचवणार. तर म्हणे चला आपण प्रयत्न करू. समोर एक झाड होतं, तिथे तक्षकाने दंश केल्यानंतर लगेच ते झाड थोड्याच वेळात पूर्ण पहिलं वाळलं आणि ते उन्मळून खाली. याचा अर्थ पूर्णपणे त्याच्यातला जीवात्मा निघून गेलेला होता, रस नाहीसा झालेला होता. कश्यप ऋषींनी आपल्या मंत्र सामर्थ्याने ते झाड पुनरुज्जीवित केलं आणि हे केल्यानंतर तक्षकाला समजलं की मंत्रामध्ये शक्ती आहे यांच्या. आणि म्हटलं की पण तुम्ही एक काम करा, शाप असा खोटा नको व्हायला, नाहीतर तो जो विप्र आहे त्याच्यावर पुढे कोणाचाच विश्वास राहणार नाही. मग हा जो शाप आहे तो शब्द ब्रह्मरूपी शाप आहे, त्याला उशाप हा पण शब्द ब्रह्मरूपीच असला पाहिजे. आणि मग भागवताची निर्मिती झाली किंवा भागवत सांगितलं गेलं, जेणेकरून राजा मोक्षप्राप्तीकडे वाटचाल करिता झाला. कारण आपल्या मानवी जीवनाचा उद्देश तोच आहे. तर असं करून परीक्षिताला नुसतं वाचवलंच नाही तर त्याला मोक्षाप्रती घेऊन गेले. असा हा ग्रंथ तो जो तो भाग. कश्यप ऋषींची कथा पण सांगितली अलकाताईंनी की कश्यप ऋषींच्या ज्या 5 पत्नी त्याच्यापासून ज्या संतती निर्माण झाल्या त्या म्हणजे मुनी नावाच्या बायकोपासून मानव कद्रू, तिच्यापासून नाग, दितीपासून दैत्य, दितीपासून देव आणि विनितापासून गरुड. तर अशा ह्या बायकांपासून ह्या या प्रजाती निर्माण झाल्या आणि म्हणून कश्यप हे आदिपुरुष मानवजातीचे समजले जातात. आणि गमतीचा किंवा एक मला माहीत नसलेला भाग त्यांनी सांगितला की जेव्हा कोणाला आपलं गोत्र माहिती नसतं आणि जेव्हा गुरुजी विचारतात की तुमचं गोत्र कुठलं आणि त्यांनी म्हटलं माहीत नाही, तर आपसुकपणे गोत्र कश्यप सांगितलं जातं, कारण आपण सगळ्यांची उत्पत्ती त्यांच्याचपासून झालेली आहे असं आपण समजतो. नंतर त्यांनी आपल्या संस्कृतीचे 16 खांब कुठले ह्याच्याबद्दल विवेचन केलं. आणि मी कोण आणि कोण नाही, तर मी देह नाही देही आहे, शरीर नाही शरीरी आहे, क्षेत्र नाही क्षेत्रज्ञ आहे, हे आपल्याला कळायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी हा सगळा खटाटोप. आता आपल्या जीवनामध्ये श्रुती, स्मृती, पुराण ह्यांचं महत्व काय ह्याच्याविषयी त्यांनी खूप छान आपल्याला समजावून सांगितलं काल की आपण ऋग्वेदाच्या मंत्रांनी देवतांचं आवाहन करतो आणि म्हणून वेदांची गरज. यजुर्वेदामध्ये पूजा पद्धती सांगितली आहे, सामवेदामध्ये देवाची स्तुती आहे आणि अथर्ववेदामध्ये देवतांचं स्वरूप आपल्याला उलगडून दाखवलं गेलंय. पुराणाचा विषय काय आहे, तर पुराण हे आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग करण्यासाठी काय काय आणि कसं कसं वागावं त्याच्याविषयी सांगतात. आणि म्हणून वेदांच्या माध्यमातलं आपलं अंतरंग उन्नत होतं आणि लौकिक जीवन उन्नत करण्यासाठी आपल्याला पुराणाचा उपयोग होतो. 14 विद्या, 64 कला या सगळ्यांचा उल्लेख आपल्याला पुराणामध्ये सापडतो. आता ह्याच्यानंतर शंकराचार्यांनी सांगितलंय आपल्याला की सगुण आणि निर्गुण या दोन्हीचा समतोल आपल्याला राखता आला पाहिजे. याच्यामध्ये आता पुढे आपण जशी जशी कथा पुढे गेली, जसं जसं कालचं पुढे गेलं तसं सुत आणि शौनकाचा संवाद हा सुरूच आहे. वक्ता कोण आहे भागवताचे तर शुकदेव आणि लेखक हे व्यास आहेत. मग इथे कथा येते ती वसिष्ठ म्हणजे कोण, त्यांची परंपरा कशी आहे, विश्वामित्र म्हणजे कोण, त्यांची परंपरा कशी आहे, मग वशिष्ठ आणि विश्वामित्रांच्या मध्ये नेमकं काय संबंध आहे, तर का बरं विश्वामित्र हट्ट करून मागे लागले होते की वशिष्ठ ज्या दिवशी मला ब्रह्मर्षी म्हणतील त्याच दिवशी मी खरा ब्रह्मर्षी, ती कथा येते. आणि शेवटी दंडवत या शब्दाचा आपल्याला खूप सुंदर अर्थ त्यांनी समजावून सांगितला की जेव्हा आपण दंडवत घालतो तेव्हा आपला अहंकार नष्ट होतो आणि ते घातल्याशिवाय तुम्ही ब्रह्मर्षी पदाला जात नाही, अशी ती वशिष्ठ विश्वामित्र यांची कथा. त्याच्यानंतर ईश्वर जो आहे तो लीला विग्रह आहे, कारण येणं जाणं हे त्याच्या स्वतःच्या हातात आहे, त्याला अवतार कधी घ्यायचा हे दुसरं कोणी सांगत नाही. आणि मानव जो आहे हा कर्म विग्रह आहे, कारण आपल्या हातात आपलं येणं जाणं स्वतःचं निश्चित नसतं, आपण त्याला कंट्रोल करू शकत नाही. आपल्या हातात एकच की ईश्वराची अनन्य भावे सेवा करणं. आता शौनक जे आहेत ना ते खूप जिज्ञासू आहेत आणि मनुष्यत्व, मुमुक्षत्व ह्याच्या पलीकडे पण त्यांना जायचंय आणि त्यांना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतात आणि किंबहुना मला असं वाटतं की आपल्या सगळ्या जे मोठे ग्रंथ आहेत ते प्रश्नोत्तर माध्यमातूनच लोकांपुढे आणले गेले. भगवद्गीता सुद्धा तशीच आणि भागवतामध्ये सुद्धा मला तेच दिसून आलं. शौनक प्रश्न विचारतात, खूप सारे प्रश्न आहेत त्यांच्याकडे. पहिला प्रश्न ते विचारतात की श्रीकृष्णांनी वसुदेव देवकीच्या उदरी का जन्म घेतला, तेच दोघं का? ह्याची त्यांनी सुंदर फोड करून सांगितली की वसुदेव ज्ञान स्वरूप आहे, देवकी शक्ती स्वरूप आहे आणि या दोघांचं मिळून जे निराकार स्वरूप आणि म्हणून कृष्णाने त्यांच्या पोटी जन्म घेतला. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न त्यांनी विचारला की जीव जो आहे तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यात का सापडतो? तर उत्तर त्याचं दिलं शौनकांनी. आपल्याला अजून म्हणजे मला तरी स्वतःला अजून तेवढी काय म्हणतात त्याला समज नाही या विषयाची, पहिल्यांदाच भागवत ऐकते मी, पण तरी काय झालं, जडबुद्धी आहोत आपण. तर जे समजलं थोडक्यात ते सांगायचा प्रयत्न करते. अलकाताईंनी काल खूप विस्तृत स्वरूपात सांगितलं आपल्याला की गतजन्मीच्या वासनांमुळे जीव जो आहे तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सापडतो.
पाप पुण्य समान झाल्यावरती मनुष्य जन्म मिळतो असं समर्थ म्हणतात. आणि वासना जी आहे मग ती कशी संपवायची, तर ती संपवायला आपल्याला वैराग्य लागतं. तिसरा प्रश्न त्यांनी विचारला मग म्हणूनच की वैराग्य म्हणजे काय, तर त्यांनी एक जे सांगितलं आपल्याला तेच मी फक्त रिपीट करते. भोगाच्या अंतरंगातून त्यागाच्या इच्छेला वैराग्य म्हणतात. भोग सोडायचा, भोग सोडायचा म्हणजे जे काही आपण करतो आहोत ते रामेच्छा किंवा रामा तुझ्या प्रती मी करते किंवा तुझ्यासाठी करते असं म्हणायचं. आणि त्यांनी एक उदाहरण दिलं की आपण कोणाकडे गेलो आणि त्यांनी चहा दिला, आपण चहा पित नाही, असं न म्हणता असं म्हणायचं की आज रामाची इच्छा दिसते की आपण चहा पितोय. एक आणखीन सुंदर त्यांनी उदाहरण दिलं, मुलाला ट्रिपला जायचं असतं आणि त्याचे आई वडील सगळा पैसा कसा तरी उभा करून मुलाला ट्रिपला पाठवतात. मुलगा परत आल्यानंतर त्यांनी जो सुंदर आनंदाचा अनुभव घेतलेला असतो त्याच्या पटी ती कैक पटीने जास्त आनंद आई वडिलांना होतो की आपण त्याला ट्रिपला पाठवलं आणि त्याला किती आनंद झालाय हे बघून आई वडिलांना खूप आनंद होतो. तर असा हा आपल्याला त्यांनी अर्थ सांगितला. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं शौनकांनी, भगवंताचे मंगलमय अवतार का होतात? आणि ह्याच्या उत्तरादाखल त्यांनी जे सांगितलं, भगवंताचे जे मंगलमय अवतार आहे ते का होतात, तर जसं गीतेत म्हटल्याप्रमाणे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति, हा एकमेव अर्थ आहे, एकमेव कारण आहे भगवंताच्या अवतार घेण्याचं किंवा अवतार कार्याला येण्याचं. मग त्यांनी विचारलं यदा यदा हि धर्मस्य, आता कसं आहे ना, एकातनं एक प्रश्न जे निर्माण होतात ते आपल्याला काल सांगितल्याप्रमाणे त्या प्रकाराचा हा ग्रंथ असल्यामुळे मग शौनक विचारतात धर्म म्हणजे काय. आता त्याची फोड करताना अलकाताईंनी खूप सुंदर सांगितलं की तीन स्तरावरती धर्माचा अनुभव घेता येतो आपल्याला. पहिलं स्तर जे आहे ते वैयक्तिक, नंतर सामाजिक आणि तिसरं आध्यात्मिक. आता वैयक्तिक स्तरावरती जो धर्म असतो तो म्हणजे काय, की जे जे मला प्राप्त झालं ते सगळ्यांना मिळावं असं ज्या बुद्धीतून मला वाटतं आणि जेव्हा मला वाटतं तो माझा वैयक्तिक धर्म. त्याच्यानंतर सामाजिक धर्म काय, तर समाजाला जो धारण करतो तो धर्म, समाजाला एक संध जो ठेवतो तो सामाजिक धर्म. आणि आध्यात्मिक धर्म म्हणजे आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घेणं किंवा त्याची तळमळ असणं, तो माझा आध्यात्मिक धर्म. धर्म म्हणजे स्वतःच्या कर्तव्याचं पालन करणं. मग आपण वेगळ्या वेगळ्या भूमिकांमध्ये असतो, पती, पत्नी, मुलगा, सून, नातू, ह्या सगळ्या भूमिकांमध्ये आपण असताना त्या त्या भूमिकेच्या प्रमाणे जेव्हा आपण धर्माचं निर्वाहन करतो त्याला आपण धर्म म्हणतो, कारण आपण स्वभावानुसारच वागत असतो नेहमी. आणि धर्माबरोबर दोन गोष्टी नेहमी येतात, पहिली म्हणजे न्याय आणि दुसरी म्हणजे नीती.
आणि म्हणून आपण स्वतःला रोज कुठलंही कर्म करायच्या आधी हे विचारलं पाहिजे की हे धर्माप्रमाणे आहे का. दोन क्षण थांबून जर आपण स्वतःला विचारलं, ही प्रॅक्टिकल पद्धत, रोजच्या व्यावहारिक जगातली पद्धत सांगितली की मग जाणायचं कसं की हा माझा धर्म आहे की नाही, तर दोन क्षण थांबून विचार करायचा. सामाजिक धर्म काय आपल्याला माहिती, स्वधर्म काय आपल्याला माहिती आहे, आध्यात्मिक धर्म काय आपल्याला माहिती झालाय, तर ह्या प्रकार कुठल्या प्रकारात हा मोडतो बरं, हे माझं कर्म हे धर्माप्रमाणे आहे का. त्याच्यानंतर शौनकांनी प्रश्न विचारला की धर्मग्लानी म्हणजे काय. तर खूप जास्त जेव्हा समाज मन किंवा आपण स्वतः बहिरंगातल्या गोष्टी जेव्हा धरून ठेवतो आणि मूळ तत्व जे आहे ते बाजूलाच राहतं, तेव्हा धर्माला ग्लानी येते. आणि म्हणून वैचारिक बदल जेव्हा घडतो सर्व समाजामध्ये तेव्हा धर्मग्लानीतून वर येऊ शकतो. आणि ते कशामुळे, तर विवेकामुळे. मग पुढचा प्रश्न शौनक विचारतात की विवेक म्हणजे काय, तर विवेक म्हणजे बुद्धी थोडक्यात. आणि आपण काय म्हणतो की समर्थ म्हणतात की विवेक म्हणजे वी म्हणजे विचार, वे म्हणजे वेळ आणि काळ वेळ पाहून केलेलं कर्म म्हणजे विवेक. पारलौकिक विवेक म्हणजे काय, तर जीव आणि ब्रह्म हे एकच आहे, ही समज येणे म्हणजे विवेक. आता पुढचा प्रश्न त्यांनी विचारला की तिन्ही गुणांमध्ये स्थित राहून कसं बरं कार्य करावं, तर मीच मला बघायचंय. आता माझ्यामध्ये सध्या कुठला गुण बलवती आहे, म्हणजे सत्व रजतमापैकी कुठला गुण सध्या बलवती आहे, त्याप्रमाणे त्या तिन्ही गुणांमध्ये स्थित राहून ते ते कर्म करायचं. त्याच्यानंतर पुढे त्यांनी खूप सुंदर सांगितलं की कर्मबंधन कशाने क्षीण होतं. शौनकांनी पुढचा प्रश्न विचारला की कर्मबंधन कशाने क्षीण होत जातं, तर मी केलं म्हणजे जेव्हा कर्ता भाव आपण स्वतःकडे घेतो तेव्हा त्याला कर्मबंधन म्हणतात. आणि ज्या क्षणी मी हा कर्ता होतो त्या क्षणी तो भोगता पण होतो. तर मग ह्या गोष्टी आपल्याला बांधून ठेवतात आणि ह्यालाच कर्मबंधन असं म्हणतात. आणि त्याच्यानंतरचा प्रश्न त्यांनी विचारला की भगवंताचे किती अवतार झाले, तर ह्या आता इथपासनं अवतार कथा सुरू होते. आणि हे अवतार आपल्याला माहिती आहे ते दशावतार, पण भागवतामध्ये 24 अवतारांचा उल्लेख आहे आणि हे 24 अवतारांची कथा पुढे येणारच आहे. आणि तर ह्याच्यानंतरचा प्रश्न त्यांनी विचारला की भक्ती म्हणजे काय, तर अलकाताईंनी खूप छान व्याख्या केली याची की भगवंतावरचं एकतर्फी प्रेम म्हणजेच भक्ती. आता ही भक्ती सिद्ध कधी होते, कधी समजतं आपल्याला की आपल्याला भक्ती सिद्ध झाली, तर <clears throat> ह्याच्या चार पायऱ्या किंवा ह्याला चार पदर आहे या भक्तीला. तर पहिलं भजन.
बुद्धीने स्वीकार करणं की हे माझे उपास्य दैवत आहेत. भंजनम म्हणजे तोडणे, अविद्या जी आहे ही सगळी जी मला घेरून राहिलेली जी अविद्या आहे की जन्म घेतलाय मग मृत्यू होणार, हा सगळा जो विचार आहे माझ्या डोक्यामध्ये तो त्याचं भंजन करायचं, त्याला तोडायचं. आणि भंजनचा अजून एक अर्थ की उपास्य देवतेची मीमांसा करायची आणि प्रतिमा काय, मूळ तत्व काय हे समजून घ्यायचं म्हणजे भंजन. आणि नंतर तिसरा प्रकार सांगितला भाव. आता उपास्य देवतेचा अंश माझ्यामध्ये आहे अशी भावना असणे, असा भाव असणे म्हणजेच भक्ती. आणि एक अजून खूप छान त्यांचं वाक्य मला वाटलं ते म्हणजे की देव हा प्रेमाचा विषय असला पाहिजे, तो भीतीचा विषय नाही. देवाविषयी प्रेम वाटलं पाहिजे, भीतीपोटी काहीतरी न केलं पाहिजे. आणि जर आपल्याला अशी भीती वाटत असेल की त्या परब्रह्माकडे, त्या परमतत्वाकडे जायचंय का, हा प्रश्न विचारल्यानंतर जर आपल्याला हो नाही म्हणायची हिंमत होत नसेल तर ह्याचा अर्थच हा आहे की भीती वाटते जेव्हा आपल्याला कोणाकडनं, म्हणजे वडिलांनी बोलवलं आणि मुलाला भीती वाटते, ह्याचा अर्थ कर्म शुद्ध नाहीये. त्याला मनात असं वाटतं अरे बापरे आता काय चूक केली मी की मला वडील बोलवतायत. तसंच भगवंताकडे जाण्यासाठी कोणी आपल्याला अगदी विचारलं चल मी हात धरून नेतो, येतोस का, आणि जर आपल्याला भीती वाटत असेल ह्याचा अर्थ कर्म शुद्ध नाहीये, देवासमोर जायचं. आणि त्याच्यानंतर मग चौथी पायरी सेवा. आणि ह्या चार पायऱ्यांवर आपण भक्ती करतो. मग नंतर विचारलं, मागेच विचारलं होतं की किती अवतार आहे, म्हणून विचारलं की अवतार म्हणजे नेमकं काय. शौनकांना खूप प्रश्न पडले जे आपल्याला सुद्धा पडतात किंवा पडत असतील किंवा पडतील कधी आपण चिंतन केलं तर. तर ते सगळे प्रश्न आधीच आपल्यातर्फे जणू काही विचारून ठेवले की अवतार म्हणजे काय, तर वरून खाली येणे म्हणजे त्या परमतत्वामधनं एक अंश खाली येणे म्हणजेच अवतार घेणे. आता 10 अवतार जे आहे त्याचं त्यांनी सांगितलं की पांडुरंग शास्त्र्यांनी खूप सुंदर वर्णन केलंय की पहिल्या महिन्यापासनं जेव्हा गर्भात असतं बालक तेव्हा तो गर्भजल सगळीकडे असतं आणि मध्ये छोटासा तो असतो, त्याला आकार नसतो, तो मत्स्य अवतार. आणि असं करून त्यांनी 10 अवतार सांगितलेत. आपण नक्की वाचूया ते. त्याच्यानंतर मग तुलसीदासांनी सुद्धा अवताराचं केलेलं वर्णन, त्याचा एक दोहा त्यांनी म्हणून दाखवला, तो पण मी शोधीन आणि नक्कीच खूप सुंदर होता. पूर्ण घेतला नाही, म्हणजे आठवत नाही मला. त्याच्यानंतर विश्वाची उत्पत्ती कशी झाली, आता पुढचा प्रश्न विचारला शौनकांनी की हा प्रश्न साधारणपणे आपल्याला पडत नाही, म्हणजे मला तरी पडत नाही, कारण त्या लेवल तितक्या उंचीपर्यंत अजून वैचारिक प्रगल्भताच आलेली नाही. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे नासदीय सूक्त जे आपल्याला ऐकून माहिती आहे की एक दिवस त्या नियंत्याला किंवा त्या परब्रह्माला असं वाटलं की मला फारच एकटं एकटं वाटतंय आणि म्हणून त्यांनी जगाची निर्मिती केली. असं जे आपण म्हणतो कशाप्रमाणे, तर नासदीय सूक्ताप्रमाणे ते इथे सांगितलं गेलंय. एकोहम बहुस्याम, तर स्फुरण झालं ईशतत्वाला आणि मग त्यांनी तीन गुण निर्माण केले, सत्व रज तम. आणि सत्वापासून देवता, रजापासून दशेंद्रियाचा जन्म झाला आणि तमोपासून तन्मात्रा निर्माण झाल्या. त्या तन्मात्रा पंचमहाभूतात निर्माण झाल्या आणि मग ही जी पंचमहाभूत आहे ही चालवली त्यांनी वेगळ्या वेगळ्या पर्सेंटेजमध्ये आणि म्हणून मग विभिन्न आकार निर्माण झाले. म्हणजे पृथ्वी तत्वाची बहुलता, बाकी चार तत्वांची थोडं थोडं, असं आपण जसं रंग तयार करतो नवीन नवीन, त्याप्रमाणे ही जी पंचमहाभूत आहे ती वेगळ्या वेगळ्या पर्सेंटेजमध्ये मिक्स करून आणि मग वेगळे वेगळे आकार तयार, असं त्यांनी काल सांगितलं. प्रश्न क्रमांक 12 होता हा. आणि मग आता ह्याच्यानंतर येतात अवतारांच्या कथा. आता त्यांनी सांगितलं की कोणते कोणते अवतार कोणाकोणाच्या निर्दलनासाठी घेतले, तर रावण ज्याला काम प्रमुख होता, तर काम आणि क्रोध हे दोन जे रिपू आहेत, तर कंस हा क्रोध आणि रावण हा काम, आणि म्हणून ह्याच्या निर्दलनासाठी राम अवतार घेतला गेला रावणाच्या, आणि कंस जो ज्याच्याकडे क्रोध प्रामुख्याने होता त्याच्यासाठी कृष्ण अवतार घेतला गेला. आणि त्याच्यानंतर मग बरेच अवतारांचं वर्णन आहे. वराह अवतार आहे, धर्मऋषी अवतार आहे, अप्सरा म्हणजे काय ह्याच्याविषयी त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर मग असे बरेच अवतार आणि गुरु दत्तात्रय यांना नित्य अवतार का बरं म्हणतात, ते कोणाचे पुत्र, अत्री अनुसुयेचे, आणि हा नित्यावतार असल्यामुळे शुचिता अत्यंत आवश्यक आहे दत्तभक्तांना. मनु अवतार आहे, ऋषभदेव अवतार आहे, मत्स्य अवतार आहे. आणि मग त्याच्यानंतर येते लीला. आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे की विवेचन कसं केलं गेलंय भागवताचं, तर त्याच्यामधली ही एक लीला म्हणजे समुद्रमंथन. समुद्रमंथनाला काय काय वापरलं, सामग्री कुठली घेतली गेली, त्याच्यातनं 14 रत्न कुठली निघाली. आणि ह्या समुद्रमंथनाच्या वेळीच एकूण 2 अवतार झाले, कूर्मावतार आणि मोहिनी अवतार. कारण पृथ्वीला धरून ठेवण्यासाठी कूर्मावतार आणि मोहिनी अवतार अमृत दैत्यांकडे जाऊ नये म्हणून. आणि मग नृसिंह अवतार सांगितला, वामन अवतार सांगितला. आणि इथे नारदांनी स्वतःचाच एक अवतार विशद केलेला आहे, त्यांनी स्वतःच वर्णन केलेलं आहे. ते पण खूप छान होतं की ते पूर्वीच्या जन्मी गंधर्व होते आणि मग काय झालं आणि शेवटी ब्रह्माने त्यांना त्यांचा मानसपुत्र म्हणून कसा स्वीकार केला, हे सगळं ही सगळी कथा आली. आणि त्याच्यानंतर मग सांगितलं की सत्संगाचं काय महत्व.
तर सत्संग म्हणजे काय, तर साधनेशिवाय साध्याची प्राप्ती ज्याच्यामुळे होते तो म्हणजे सत्संग. कारण इथे श्रवण भक्ती आहे आणि या श्रवण भक्तीला केल्यामुळे ह्याला आपण सत्संग म्हणतो. जेव्हा आपण श्रवण भक्ती करतो तिथे साधनेशिवाय साध्याची प्राप्ती होते. आणि मग काय आणखीन होतं, तर दुसंगती टाळली जाते आणि विसंगती शांतपणे कशी स्वीकारायची याची सुद्धा एक आपल्याला छान झलक मिळते जेव्हा आपण सत्संगती करतो किंवा सत्संग करतो. त्याच्यानंतर व्यासांचा अवतार कसा झाला, शुकमुनी म्हणजे कोण, आणि मग त्यांनी सांगितलं की ह्याच्यानंतर एक खूप सुंदर संवाद आहे, व्यास आणि अप्सरा यांच्यामधील संवाद आहे, तो पण खूप छान कथा सांगितली त्यांनी त्याची सुद्धा. आता उपासनेची पद्धत, उपासक आणि उपास्य दैवत, म्हणजे जो उपासक आहे त्याला उपास्य दैवतापर्यंत पोहोचण्यासाठी करायला लागणारी ती उपासना, असं आपल्याला एक साधारण माहिती असतं. पण ही का करायची, तर आपण नुसती मूर्ती ठेवायची, पूजा करायची त्याची, इतकंच ह्याच्यामध्ये अभिप्रेत नाहीये. अभिप्रेत काय आहे की उपास्य दैवताचे जे काही गुण आहे ते उपासकामध्ये आले की समजायचं आपली उपासना सफल झाली. हळूहळू करून आपल्या उपास्य देवतेचे जेव्हा सगळे गुण आपल्यात येतात तेव्हा आपली उपासना सफल होते आणि आपण त्या उपास्य दैवतामध्येच जाऊन मिसळतो. कारण हेच अंतिम ध्येय आहे आपलं. पण ती करायची कशी? उपासना माध्यमातनं, नुसतीच बाह्य उपासना किंवा बाह्य प्रकारांनी पूजा न करता आपल्याला आपल्या उपास्य दैवतेचं गुण एक एक करून आपल्या अंगी बाणवता आला पाहिजे, त्याला म्हणायचं उपासना. खूप सुंदर वाटलं मला हे एक्सप्लेनेशन की उपासना म्हणजे काय आणि देवाचं स्वरूप काय आहे. तर दिव हा धातू आहे, त्याच्यामधनं दोन गोष्टी होतात तयार, दोन शब्द, दिवा आणि देव. तर दिव्याने दिसतं आणि देव कळतो, तर कळणं हेच देवाचं स्वरूप आहे असं सांगितलं त्यांनी. त्याच्यानंतर प्रल्हादाची गोष्ट थोडक्यात, म्हणजे प्रल्हादाने जे भक्तीचे प्रकार सांगितले ते सांगितलं. आणि म्हणून मग सत्संगती परत आपण विचार करतो की सत्संगतीने काय मिळतं आपल्याला, तर आपल्या अंतरंगामध्ये जे आहे ते वैचारिक मंथन होतं. आता वैचारिक मंथन जे होतं, कारण आपण एकटे बसतो, आपण वैचारिक मंथन करतो, तर सर्वात आधी आपल्याला स्वतःचे दोष दिसतात आणि म्हणून बरेचदा आपण एकटं बसायला घाबरतो. तिथे ते दोष दिसल्यानंतर आपण त्याचा परिहार कसा करायचा ह्याचा आपल्याला विचार करावा लागतो. नामाची महती कळते, कर्मशुद्धी होते, चित्तशुद्धी होते आणि विक्षेप दोष जातो. असे एवढे फायदे सत्संगामुळे होतात. ईश्वराभिमुखता पण येते त्याच्यामुळे. असे बरेच आणखीन फायदे पण त्यांनी काल अलका त्यांनी सांगितले सत्संगतीचे. आता हे सगळं सांगितल्यानंतर परत अजून आपल्यासारखे आपल्यासाठीच जणू शौनकांनी प्रश्न विचारला, हे सगळं तत्वज्ञान तर सांगितलं तुम्ही सूतजी, पण नेमकेपणाने मी काय करू ते सांगा. तर मग ह्याच्यामध्ये हे सगळं मला मिळवायचंय, मला करायचंय, मला उपास्य देवतेपर्यंत पण जायचंय, सगळं करायचंय, मला हवंय सगळं, पण नेमकेपणाने मला तुम्ही सांगा की काय करू. तर मग तिथे आपल्याला पंचायतन पूजा अशी सांगितली जी शंकराचार्यांनी आणली. गणेश हे पृथ्वी तत्व आणि सगळ्या तत्वांची पूजा, सगळ्या तत्वांना आपण समोर ठेवून आणि त्याच्यातले आपण मग बघूया की आपले उपास्य दैवत कुठले, त्या सगळ्यांची पूजा आपण बांधूया आणि मग एक एक गुण आपल्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करूया. तर गणेश म्हणजे पृथ्वी तत्व, शिवशंकर म्हणजे जलतत्व. आता गणेशा पृथ्वी तत्व विद्या मिळते आपल्याला, शिवशंकर जे आहेत जलतत्व ते ज्ञानदाता आहेत. मग आदित्य असतं पंचायतन पूजेमध्ये, पंचायतन जेव्हा आपल्याकडे असतं तेव्हा आदित्य म्हणजे सूर्य, तिथून तेज म्हणजे ते तत्व झालं. त्याच्यानंतर कुलस्वामिनी आपली जी कोणी असेल म्हणजे शक्ती तत्वामधनं म्हणजेच वायू तत्व, हिच्यापासून आपल्याला काय मिळतं तर धन आणि ऐश्वर. आणि नंतर विष्णू, हा विष्णू आपल्याकडे बरेचदा शाळीग्राम स्वरूपात किंवा बाळकृष्ण स्वरूपात असतो आणि ते म्हणजे आकाश तत्व. अशी ही पाची तत्व जे आहेत ह्या सगळ्यांना मिळून आपल्याला एक प्रेम तत्व निर्माण करायचंय, ज्या प्रेमतत्वामधून आपल्याला परमात्म्याला जाणून घ्यायचं. तर असा हा दिवस दुसरा, ईश्वरेच्छा.